नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहत. सकाळी सकाळी कारनामाच झाला. इथे कुकर लावलेला आणि पाणी सगळं संपून गेलं. कुकर जळाला, त्यात व्यासर देखील जळाला आणि मग काही इथे माऊचा हट्ट सुरू झाला.
कुठं जायचंय कुठं जायचंय मला सांग. इकडं बघ. कुठं?
मला
इकडं बघ, एक मिनिट शांत. कुठं जायचंय तुला?
मला बाहेर जायचंय.
काय करायला जायचंय तुला बाहेर?
मला बाहेर जायचंय.
पण कशाला जायचंय बाहेर?
मला बाहेर जायचंय.
थोड्या वेळाने जायचं, आता तर ऊन आहे ना, मग ऊन गेलं ना मग जायचं.
तर असं तिचा हट्ट चालूच असतो. थोडंसं लाडात आली आणि मग तिला म्हटलं आई बरोबर खेळ. तर इथे ना आईची वाट पाहत होती. आई बाथरूममध्ये गेलेल्या, तर ती बाहेर असतोपर्यंत इथे वाट पाहत होती. त्यानंतर हे दोघी गेम्स खेळत होत्या, काय काय माहीत पण चाललेलं दोघींचं. आणि म्हटलं चला आज पावभाजी बनवायची आहे तर त्याची पूर्वतयारी करून घेऊया. तर पटकन सगळ्या भाज्या घेतल्या चिरण्यासाठी. तर इथे सिमला मिर्च, फ्लावर, बटाटे हे सगळं घेतलेलं. तर ते सगळं कट करून घेतलं छान असं वाफवण्यासाठी. तर म्हटलं एक कुकरला शिट्ट्या घ्याव्या त्याच्या दोन, जेणेकरून ते व्यवस्थित त्याचं मॅश करता येतील त्या भाज्या. आणि मग म्हटलं इथे पेस्टची पण तयारी करूया. तर टोमॅटो पेस्ट केलेली, आले पेस्ट केलेली आणि इथे आहे ना कांद्याची पेस्ट करायची होती. कुणी कुणी चिरून टाकतं पण मी पेस्ट टाकते, त्यामुळे आहे ना घरचे सगळे खातात आणि सगळ्या भाज्या देखील पोटात जातात. नाही तर आमच्या घरात एक एक जण आहेत ना, मला ही भाजी नको ती भाजी नको म्हणून ते न दिसावं म्हणून असे काही काही प्रयत्न करावे लागतात. तर हे पाव आहे तिथे पॅकेटमध्ये भेटतात. मी जिथे राहायची पुण्यात तर तिथे डायरेक्ट पाव गेलो का बेकरीतनं घ्यायचो, पण हे बे देखील बेकरीतनंच आणलेले आहेत, पण हे थोडेसे गोड आहेत आणि असे सहा सहाचं पॅकेट भेटतं, जास्त काही लागणार नव्हते कारण की माऊचा दादा, माझे सासरे आणि सासूसाठीच हे पाव आणलेले, कारण की मी आणि हे भाकर खाणार होतो. तर इथे पावभाजीची तयारी झाली, मसाला देखील ते पॅकेट आणलेलं मी. तर इथे कसं फोल्ड करायचं एकदा स्क्रोल करताना मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, तर म्हटलं चला आपण ट्राय करूया. थोडासा मसाला राहिला होता तर ते मी जसं दाखवलेलं व्हिडिओमध्ये तसंच करत होते, तर बरोबर पॅक झालं. म्हटलं बरं झालं, आता एक नवीन आयडिया भेटली. आणि एका बाजूला भाजी होत होती, तर म्हटलं जेवढी काय भांडी निघाली ती एका बाजूला घासून ठेवावी, जेणेकरून पटकन आपलं सगळं किचन व्यवस्थित स्वच्छ दिसेल आणि सगळा स्वयंपाक देखील होईल. तर ते भांडी घासून झाली आणि म्हटलं पुसून देखील सगळं लावून ठेवूया भांडी. आणि मग इथे भाजी देखील तयार झालेली होती. भाजी झाली आणि मग म्हटलं जे काही कांदे वगैरे आणलेले ते बास्केटमध्ये ठेवून घ्यावे. तर सगळं भाज्या वगैरे आईने निवडून ठेवलेल्या माझ्या सासूबाईंनी. तर म्हटलं हे जेवढे कांदे राहिलेत ना ते बास्केटमध्ये ठेवून द्यावे. तर हे सगळे कांदे मी वरती ठेवले आणि मग ते बास्केट भरलं आणि आवरून वगैरे ना माऊ आणि मी बाहेर फिरण्यासाठी निघालो, कारण की तिला देखील बोर होतं घरी. आणि गेल्यानंतर आहे ना पहिला तिला ह्या रेतीच्या ढिगाऱ्यात खेळायचं असतं.
मग काय करतीये?
आणि काय म्हणते बघा ऐका.
इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ ना, इकडे इकडे बघ ना. हा काय करतीये
मी तर दगड घेतेय.
तू? छान छान कपडे घातले ना, मग असं असं घाण खेळायचं?
असं गाव
चल पटकन स्टोन घे.
खेळून झाल्यानंतर अंधार पडला आणि मग आम्ही घरी आलो. तर हे असं सावलीत आमचं खेळणं चाललेलं माईलेकींचं, त्याला तिला मज्जा वाटली फार. आणि घरी आल्यानंतर फ्रेश झालो आणि लगेच देवपूजा करायला घेतली. तर इथे पूजा करायला ती देखील आलेली वरती. कधी कधी तिचं मन असलं की येते, कधी कधी नाही येत. तर तिला अगरबत्ती जाळवायची असते. इथे येऊन आहे ना तिला रांगोळी काढायची असते. तर इथे मस्त ओवाळलं तिने अगरबत्तीने आणि इथे ना स्तोत्र बोलत होते मी, तर ती देखील माझ्या मागे बोलत होती. तर इथे बोलून झालं, आरती दिली सगळ्यांना आणि मग मला म्हटली थांब मला फूल देखील काढायचं आहे. तर म्हटलं चल अगं आता नको करू, तर मला म्हटली नाही. मग इथे फूल काढलं तिने तिच्या पद्धतीचं. मला म्हटली कसं आहे, तर म्हटलं फार छान आहे. मग जेवण वगैरे झालं आणि नंतर माऊनी छान असं भांडीकुंडीचा खेळायचा बेत केला.
वाव, thank you.
तर म्हटलं चल तुझ्याबरोबर आज मी पण खेळणार आहे. तर मला छान छान अशी फिश बनवून दिली.
हां, काय बनवले माऊनी आज जेवायला?
मी फिश बनले.
फिश बनवली आहे. ओके, मी खाऊ का आता हे?
हा खावे.
ओके.
तर त्यानंतर आथरून केलं. तर हा पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.